पीक विमा वितरणाचा जीआर आला, या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार पैसे. सविस्तर व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाणून घेऊया सविस्तर बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा पुरवणाऱ्या पीक विमा योजनांबाबत राज्य शासनाने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. दोन हजार चोवीसच्या खर्चाचा उर्वरित भाग तसेच दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरीप हंगामासाठी सुधारित पीक विमा योजनेसंदर्भात तिन्ही महत्त्वाचे शासन निर्णय करण्यात आले आहेत. या अंतर्गत शासन आणि शेतकऱ्यांचा हिस्सा मिळून दोनशे पंच्याहत्तर कोटींपेक्षा अधिक रक्कम पीक विमा कंपन्यांना वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी निधी मंजूर. राज्य शासनाने रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत पीक विमा योजनेअंतर्गत उर्वरित असलेला हिस्सा दोनशे सात कोटी रुपये विमा कंपन्यांना वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. यामध्ये नऊ पीक विमा कंपन्यांचा समावेश आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचा हिस्सा देखील मंजूर करण्यात आला असून त्यासाठी पंधरा कोटी रुपये विमा कंपन्यांना देण्यात येणार आहेत. राज्य सरकारने आपल्या हिस्स्याचा पीक विमा थकवला. त्यामुळे खरीप दोन हजार चोवीसमधील चारशे कोटी आणि रब्बी दोन हजार चोवीस पंचवीसमधील दोनशे साठ कोटी रुपयांची भरपाई रखडली आहे. तसेच शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी दोन हजार तेवीस चोवीसमधील दोनशे बासष्ट कोटी रुपये मिळणे बाकी आहे. ही रक्कम पुढील पंधरा दिवसांमध्ये मिळेल, असे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलेली आहे. पीक विम्याचा मुद्दा विधिमंडळाच्या अधिवेशनात चांगलाच गाजत आहे. सरकारने यापूर्वी विमा योजनेतील हप्त्याची रक्कम समायोजित करून भरपाईचा मुद्दा निकाली काढला होता. पीक विमा मंजूर झाल्यानंतर दहा दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची तरतूद आहे. मात्र विमा कंपन्यांनी आतापर्यंत अनेकदा हा नियम धाब्यावर बसवला आहे. बहुतेक वेळा राज्य शासन आपल्या हिस्स्याचा विमा हप्ता देत नाही.